रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कैरीची चटणी करणार आहोत. तर ही एक मी कैरी घेतलेली आहे किसून, ओके. नंतर एक कांदा किसून घेतलेला आहे. अद्रक अद्रक आणि लसूणची पेस्ट करून ठेवलेलं आहे, चेचलेलं आहे, म्हणजे मिक्सरमधून नाही काढलेलं, आपण चेचून घेतलेलं आहे. नंतर हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे. नंतर हा गरम मसाला आहे आणि हळद आहे आणि टोमॅटोला पण आपण काय केलेलं आहे, किसलेलं आहे. तर आणि तेल लागणार आहे. बस एवढ्याच पद्धतीने आपण आहे ना मस्तपैकी कैरीची चटणी करणार आहोत. तर प्रथम आपण पॅन ठेवूया गॅसवर आणि गरम करायला टाकलेले. आपण किसलेला कांदा त्यामध्ये भाजायला टाकलेले आहे. कांद्यामध्ये थोडे थोडे जाडं जाडं राहिलं तरी पण चालतं, मस्त वाटतं ते. कांदा थोडा भाजून घ्यायचा. मस्तपैकी घरगुती आपली कैरी टोमॅटो चटणी होते. हे बघा, कांद्याचा आपला कलर चेंज होत आलेला आहे. त्यामध्ये आपले जे गरम मसाले आहेत ना ते टाकायचे आतमध्ये टाकलेले, त्यांना भाजून घ्यायचं. त्यानंतर आपली टोमॅटोची जी क्युरी केलेली आहे ती टाकायची, किसलेला टोमॅटो भाजू द्यायचं. आता ह्यामध्ये आपण लास्टला अद्रक लसणाची टाकायची. यामध्ये आपले कैरी जी आपण किसून ठेवले ती टाकायची आणि पूर्ण मॅश करायची बरोबर, म्हणजे मिक्स करायची. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. जर आपल्याला जास्त दिवस ठेवायची असेल ही चटणी, पाण्याचा वापर नाही करायचा. हे जरा पडू द्यायचं. जेव्हा गरम व्हायला लागले ना की ह्याला तेल सुटतं. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट केली ना ती टाकायची, म्हणजे चेचून ठेवले ना ते टाकायचे.
मस्त लागते. डाळ भातावर सुद्धा खाऊ शकता, चपातीबरोबर डब्याला पण नेऊ शकता. मस्त चटणी होते. त्याला थोडं गरम न पाणी टाकता केले आहे. थोडं गरम करून झालं ना की मग आपण गॅस घालवायचा. थोडं हे गरम होते. हे आपली कैरीची चटणी मस्तपैकी झालेली आहे. त्यामध्ये आपण एक टोमॅटो घातलेला आहे, कांदा, लसूण आणि अद्रक पण घातलेला आहे. इतकी सुंदर होती ही चटणी, भाकरीवर तर खूपच छान लागते. चला आता गॅस घालवा आणि आपली चटणी झालेली आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझ्या चॅनल बघून तुम्ही पण अशा पद्धतीने झटपट करत जा.